हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत कुकरमध्ये अगदी झटपट तयार होणारी dhaba style अशी दाल पालकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच आजची ही रेसिपी तुम्हाला आवडणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराची पालकची जुडी घेतलेली होती आणि चना डाळ लागणारी आपल्याला थोडी आणि अर्धी वाटी एवढी तुरीची डा डाळ लागणार. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला, एक म टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि तीन ते चार लसणाचे पाकळ्या आणि काही सुके मसाले देखील लागणार आहेत. तर आता या ठिकाणी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवून दिलेला आहे. कुकर आपला चांगला गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे एवढं तेल ॲड करते. आता तेल देखील आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा टीस्पून एवढं जिरं घातलेलं आहे. अर्धा टीस्पून आपल्याला मोहरी घालायची आहे आणि पाव चमचा एवढं हिंग घालायचं आहे. आता या ठिकाणी हिंगही आपलं चांगलं फुललं की मी या ठिकाणी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्याचे लांब स्लाइसेस मी करून घेतलेले आहेत. तर आता मग काही सेकंदापर्यंत लसूण देखील परतवल्यानंतर मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता, त्याचे लांब स्लाइसेस करून घेतलेले होते. आता कांदा देखील आपल्याला मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे आणि आता लगेचच या ठिकाणी मी टोमॅटो देखील ॲड करून घेते. आता टोमॅटो देखील आपल्याला कांद्यासोबत अगदी एक ते दोन मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक ते दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, मीडियम साईजचे तुकडे करून ते देखील मी आता याच्यात टाकून दिलेले आहेत. आता हे सगळं साहित्य प पटकन शिजण्यासाठी मी या ठिकाणी पाव चमचा एवढं मीठ ॲड करते, का जेणेकरून कांदा आणि टोमॅटो हा आपल्या पटकन शिजला जाईल. आता एक ते दोन मिनिटभर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य एक ते दोन मिनिटभर परतवल्यानंतर आता लगेचच यामध्ये मी सुके मसाले ॲड करते. अर्धा टीस्पून मी हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून धने जिरे पूड आणि एक पाव अर्धा टीस्पून एवढी मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. एक पाव चमचाभर गरम मसाला देखील ॲड करायचा आहे. आता हे सगळे सुके मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे. मसाले हे जळायला नको त्यासाठी मी एक ते दोन चमचा एवढं या ठिकाणी पाणी देखील ॲड केलेले आहे, जेणेकरून मसाल्यांना तेल देखील आपलं छान सुटेल.
आता काही सेकंदापर्यंत आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मसाल्यांना तेल किती छान सुटलेलं आहे. तर आता या ठिकाणी मसाले देखील आपले चांगले परतवले गेलेले आहेत. आता लगेचच यामध्ये मी पालक ॲड करून घेते आणि पालक देखील आपल्याला मसाल्यांसोबत चांगली परतून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी एक ते दोन मिनिटभर ही पालक मसाल्यांसोबत चांगली कोट करून घेते, चांगली मिक्स करून घेते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पालक ही अतिशय चांगल्या प्रकारे आता मिक्स झालेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये डाळी घालायचे आहेत. आता या ठिकाणी मी तुरीची डाळ घातलेली आहे आणि चणा डाळ देखील ॲड करून द्यायची आहे. आता या डाळी देखील आता दोन ते तीन मिनिटभर आपल्याला चांगली ही पालकसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळे मसाले हे डाळींना देखील कोट होतील. तर आता या ठिकाणी डाळी देखील आपल्या चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत. आता या ठिकाणी मी एक ते दीड ग्लास एवढं पाणी ॲड करते. पाणी पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता हे सगळं साहित्य परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. पालक ही ऑलरेडी खारट असल्यामुळे मीठ हे आपल्याला बेतानेच घालायचं आहे. आता परत हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता या ठिकाणी मी या दाल पालकची टेस्ट ही अधिकच वाढवण्यासाठी एक ते दोन टीस्पून एवढं शेंगदाण्याचं कूट देखील ॲड करते. नक्की एकदा ट्राय करून बघा, शेंगदाण्याचं कूट टाकून बघा, अगदी अतिशय छान अशी भाजी लागत असते. तर आता या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी भाजी चांगली मिक्स करून घेतलेली होती. आता झाकण बंद करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर आता तीन शिट्ट्या मी होऊ दिलेल्या होत्या आणि तीन शिट्ट्यांमध्ये बघू शकताय की दाल पालक ही आपली अतिशय परफेक्ट अशी शिजलेली आहे. जास्त घट्ट देखील नाही झालेली आणि जास्त पातळ देखील नाही झालेली आहे. तर आता या स्टेजला मी या ठिकाणी कसुरी मेथी देखील ॲड करून घेते. आता या ठिकाणी या कसुरी मेथीचा फ्लेवर चांगला उतरण्यासाठी झाकण मी फक्त वरून ठेवते कुकरवर आणि गॅसची फ्लेम परत ऑन केलेली आणि पूर्ण लो ठेवलेली आहे. फक्त मिनिटभर मी आता ही भाजी परत एकदा शिजवून घेतलेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. चला तर मग आता मी गॅस बंद केलेला आहे.
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एक कन्सिस्ट भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. अगदी जशी ढाब्यावर मिळत असते तशी ही आपली दाल पालकची रेसिपी तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आता असेच नवीन रेसिपीसोबत.